नमस्कार मित्रांनो, हेमंत देसाई Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज मी तुम्हाला सुरुवातीलाच दोन तीन डायलॉग ऐकवणार आहे. ते का ऐकवणार आहेत ते तुम्हाला थोड्या वेळात सांगतो. मेरा वचन ही मेरा शासन, संसार इधर से उधर हो जाए पर बाहुबली से भूल नहीं हो सकती. एक राजा का धर्म सिर्फ शत्रु को मारना नहीं होता. ऐका, एक राजा का धर्म सिर्फ शत्रु को मारना नहीं होता, प्रजा को बचाना भी होता है. हे संवाद मी तुम्हाला काय ऐकवतो आहे तर ते याचं कारण असं आहे की काल बीडमध्ये, बीड जिल्ह्यात सुरेश धसांचा मतदारसंघ आहे आष्टी, जे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत आणि धनंजय मुंडेंविरुद्ध रोजच्या रोज तोफगाळे तोफगोळे सोडतायत. संतोष देशमुख हत्या प्रकरण त्यांनी लावून धरलेलं आहे. बीडमधल्या त्या सभेमध्ये एका सिंचन पा पाणी योजनेचं साठवण प्रकल्पाचं शु शुभारंभ उद्घाटन असा कार्यक्रम होता आणि मुख्यमंत्री DevendraFadnavis हजर होते. त्यावेळी सुरेश धस म्हणाले की DevendraFadnavis हे बाहुबली आहेत आणि हे बाहुबली आहेत आणि आमच्याकडे असा पैलवान आहे की ज्याच्यापुढे कोणी टिकत नाही. आणि ते एका अर्थाने असं म्हणाले की महाराष्ट्राचा पैलवान जो आहे तो DevendraFadnavis आहे, बाहुबली ते आहेत आणि त्यांनी भारतीय जनता पक्षाची ताकद दोन हजार चौदामध्ये, दोन हजार एकोणीसमध्ये आणि पुन्हा दोन हजार चोवीसमध्ये आप सिद्ध करून दाखवली आहे. त्यांचं भरभरून कौतुक केलं सुरेश धसांनी. तुम्हाला आठवत असेल की प्राजक्ता माळी यांच्यावरती सुरेश धस यांनी जेव्हा टीका केली होती अप्रत्यक्षपणे, त्यानंतर मी म्हटलं होतं की तुम्ही माफी मागून टाका, दिलगिरी प्रदर्शित करा, बोलता बोलता चूक झाली आहे तुमच्यातनं. पण धस यांनी दिलगिरी व्यक्त केली नव्हती. पण ज्यावेळी त्यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली धस साहेबांनी, तेव्हा कदाचित फडणवीसांनीही त्यांना सांगितलं असेल की दिलगिरी प्रदर्शित करा आणि त्याप्रमाणे त्यांनी दिलगिरी प्रदर्शित केली. पण फडणवीसांना भेटल्यानंतर फडणवीसांबद्दल धसांना प्रेम आहे, आदर आहे आणि ते त्यांना बाहुबली मानतात. आता जर बाहुबली जर DevendraFadnavis अख्ख्या महाराष्ट्राचे असतील तर बीडमधले जे बाहुबली आहेत धनंजय मुंडे, त्यांना ते वेसण का घालत नाहीत हा खरा प्रश्न आहे. धनंजय मुंडे यांना यांच्यावर कारवाई का करत नाहीत, त्यांना मंत्रिमंडळातून बाहेर का काढत नाहीत, हा वारंवार मी प्रश्न विचारतो आहे. आणि सुरेश धस तर म्हणतायत की देवेंद्र फडणवीस यांनी संतोष देशमुखांच्या प्रकरणामध्ये योग्य ती कारवाई केलेली आहे, व्यवस्थित चाललेले तपास, पण व्यवस्थित तपास चालू नव्हता. याची अनेक उदाहरणं वारंवार मी तुम्हाला सांगतो आहे की एस आय टीच्या पथकामध्ये बदल कसे करावे लागले, अनेक दिवस आरोपी कसे सापडत नव्हते, वाल्मिक कराड स्वतःहून कसा शरण आला. आता या सगळ्या गोष्टी पुन्हा पुन्हा सांगितल्यात, पुन्हा पुन्हा त्याचा उल्लेख करत नाही. पण काल देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की सुरेश धस एखाद्याच्या मागे लागले, एखाद्या कामाच्या मागे लागले की डोके खाऊन टाकतात, असं कौतुकाने त्यांनी खुंटेफळ साठवण तलावाच्या या कार्यक्रमामध्ये बोलताना सांगितलं. एकमेकाचं कौतुक सुरू होतं आणि सुरेश धस केवळ या पाणी योजनेसाठी, प्रकल्पासाठी मागे ला-, लागले असं नाही, लोकांची कामं ते मार्गी लावत आहेत, चांगलीच गोष्ट आहे, पण संतोष देशमुखांचं प्रकरण त्यांनी मागे लावलं आणि त्यानंतर त्यांनी महादेव मुंडे ज्यांची अशीच हत्या झाली ते प्रकरण सुद्धा लावून धरलेलं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता मुद्दा असा आहे की आरोपीला सोडणार नाही, त्यांच्या मुसक्या आवळू वगैरे देवेंद्र फडणवीस म्हणतात, पण एवढं असूनही बीडमध्ये काल हा समारंभ जंगी कार्यक्रम झाला, त्याचवेळी बीडमध्ये जो कृष्णा आंधळे, जो संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणात अजूनही फरार आहे, त्याच्या गुंडांनी काल एका व्यक्तीवरती हल्ला केला, जीवघेणा हल्ला केला. का हल्ला केला? तर त्यांनी या प्रकरणामध्ये, वाल्मिक कराडच्या प्रकरणामधले जे काही व्हिडिओ तो बघत होता, हे व्हिडिओ बघणं, बातम्या बघणं हा गुन्हा आहे. ज्यावेळी तुम्ही म्हणता की आम्ही संविधानाचा आदर करतो, कायदा आणि सुव्यवस्था राहिलीच पाहिजे, टिकली पाहिजे, संविधानाचा आदर, बाबासाहेब आंबेडकरांचा आदर म्हणजे काय की अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, कोणालाही कुठेही जाण्याचं स्वातंत्र्य आहे, पाहण्याचं स्वातंत्र्य आहे. पण कृष्णा आंधळे जो फरार आहे त्याचे गुंड बीडमध्ये दहशत पसरवत असतील तर कायदा आणि सुव्यवस्था आहे कुठे? सुरेश धस हा प्रश्न तुम्ही विचारला पाहिजे देवेंद्र फडणवीसांना. आणि अजूनही जर गुंडांची दहशत असेल तर का आहे दहशत? तर धनंजय मुंडे अजूनही मंत्रिमंडळात आहेत, त्यांची हकालपट्टीची मागणी मी नाही केली, मी नाही केली असं का सतत सुरेश धस म्हणतायत? धस साहेब तुम्ही म्हणा की मी मागणी करतोय आणि पुन्हा पुन्हा मागणी करीन की त्यांना हाकलून द्यावं म्हणून. आणि एवढंच नव्हे तर त्यांच्या आमदारकी संबंधी सुद्धा प्रश्न उपस्थित केले पाहिजे.
आणि त्या प त्याबाबत त्याकडे वळण्यापूर्वी आजचं दुसरं प्रकरण सांगण्यासारखं आहे, ते म्हणजे करुणाताई मुंडे यांचं, ज्या धनंजय मुंडे यांच्या प्रथम पत्नी आहेत. धनंजय मुंडे असं म्हणाले होते की माझी नैतिकता माझ्या समाजाशी आहे. आता समाजापेक्षा समाज कुठला तुमचा? समाज हा तुमचा केवळ तुमच्या तुमची जात, तुम्ही ज्या जातीत जन्माला आलाय त्या तो समाज तुमचा आहे. जेव्हा तुम्ही मंत्रिपदाची शपथ घेता, आमदारकीची शपथ घेता, तेव्हा तुम्ही घटनेशी बांधील असता आणि घटनात्मक नैतिकता ही तुमच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाची असली पाहिजे आणि घटनेशी तुम्ही बांधील आहात. सर्व समाज तुमचा आहे, केवळ एक समाज ज्या जातीत आपण जन्माला आलो तोच समाज तुमचा नाही. त्या जातीची जी काही नैतिकता आहे ती महत्त्वाची आहे, पण घटनात्मक नैतिकता, कायदा हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून धनंजय मुंडे हे एक प्रकारे कायद्यापेक्षा माझ्या समाजाला काय वाटतं, मग नामदेव शास्त्री काय म्हणतात, ते मला कसा पाठिंबा देत आहेत, याला जर महत्त्व देत असतील तर ते त्या पदावर राहण्यासाठी लायकीचे नाही आहेत, अपात्र आहेत असं माझं म्हणणं आहे. आता आजच कोर्टाचा एक निर्णय आला आहे आणि तो असा की करुणाताई मुंडे यांना त्यांनी पोटगी मागितली होती. ती पोटगी जेवढी रक्कम मागितली तेवढी नव्हती, तेवढी नाही, पण त्यांना काही रक्कम देण्यासाठी त्या आणि त्यांच्या एका अपत्याला पोटगी देण्याच्या संबंधीचा निर्णय कोर्टाने घेतला आहे. आणि तो घेतला आहे याचाच अर्थ आहे की करुणा मुंडे या धनंजय मुंडे यांच्या पत्नी आहेत हे कोर्टाने मान्य केलेले आहे. पत्नी आहेत म्हणून त्यांना पोटगी द्यायला पाहिजे. आणि त्यांचं लग्न एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये झालेले आहे असं करुणाताईंनी सांगितलेलं आहे. अनेक वर्ष धनंजय मुंडे हे मान्यच करत नव्हते. निवडणुकीच्या एका ॲफिडेव्हिटमध्ये याचा उल्लेख नव्हता, मग दुसऱ्या ॲफिडेव्हिटमध्ये त्यांनी मा कबुली दिली. आता हे सुद्धा आश्चर्य आश्चर्यकारक आणि धक्कादायक आहे. निवडणूक आयोगाने याच्या संबंधी स्वतःहून खरं म्हणजे निर्णय दिला पाहिजे की तुम्ही हे ॲफिडेव्हिट असं कसं केलं आणि त्याबद्दल मग काय शिक्षा काय. पण निवडणूक आयोगही काही कारवाई करायला तयार नाही. आणि कोर्टामध्ये आज ती पोटगीच्या संबंधी निर्णय झालाच, पण कोर्टाने असंही म्हटलेलं आहे एक प्रकारे की अंशतः त्यांनी हे मान्य केलं आहे की त्यांच्यावरती घरगुती म्हणजे कौटुंबिक हिंसाचार झालेला आहे.
हे कोर्टाने प्रथमदर्शनी आम्हाला असं दिसतंय अशा प्रकारचा एक शेरा मारलेला आहे. आता हा शेरा हा अत्यंत महत्त्वाचा आहे. जेव्हा कोर्ट म्हणतं की एक मंत्री मंत्र्यावरती जर असे आरोप होतात कौटुंबिक हिंसाचाराचे, आता त्यासंबंधी वरच्या कोर्टात काय होईल तर होईल, पण प्रथमदर्शनी अशा प्रकारचे निष्कर्ष काढण्यात आल्यानंतर किंवा अशा प्रकारचे शेरे मारल्यानंतर स्वतः धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. कुठली नैतिकता ते मानतायत? म्हणजे ॲफिडेव्हिटमध्ये खरी माहिती न देणं हे एक प्रकारे असत्य कथनच आहे. तुमचं नातं न मानणं एवढंच नव्हे तर करुणा मुंडे असं म्हणतायत की त्यांना धनंजय मुंडे यांच्या गावी जाऊन राहायचं होतं, पण त्याला त्यांची तयारी नव्हती. त्यांचं असं म्हणणं होतं की मा माझ्यावरती प्रेशर आहे म्हणून त्यांनी दुसरं लग्न केलं, राजश्रीताईंशी लग्न केलं. आता हे सांगायला काय लागतंय की कुठल्याही नेत्याच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल आपण बोलणं टाळतो शक्यतो, पण हे कोर्टा प्रकरण कोर्टापर्यंत प्रकरण गेले. त्यामध्ये कौटुंबिक हिंसाचाराचा मुद्दा आला आहे, त्यामध्ये पोटगीचा मुद्दा आलेला आहे. मग त्यानंतर एक महाराष्ट्रातले जे देवेंद्र फडणवीसांचे सतत कौतुक करत असतात ते वकील महाशय एकदम उगवले आणि त्यांनी धनंजय मुंडेंना पाठिंबा देऊन अंजलीताई दमानियांवरती कडक टीका केली. नंतर करुणा मुंडे यांचा, धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे यांचा जो मुलगा आहे तो म्हणाला की माझ्या वडिलांनीच काहीच केलं नाही, अन्याय केला नाही, आईनीच अन्याय केलेला आहे, आईनीच त्यांना मारलेलं आहे म्हणे. आता धनंजय मुंडे यांचा मुलगा अचानकपणे हा अशा प्रकारे शेरेबाजी करतो, याचा अर्थ त्याला कोणीतरी ते सांगितलेलं आहे, त्याला पढवलेलं आहे असा आपल्याला संशय येतो. म्हणजे करुणा मुंडे यां यांची या या कोर्टात गेलेले आहेत. त्या असं म्हणतायत की कलेक्टर ऑफिसमध्ये मी काही लोकांच्या तक्रारी घेऊन गेले होते, गाऱ्हाणी घेऊन गेले होते, तिथे मला वाल्मिक कराडनी शिवीगाळ केली आणि कलेक्टरांच्या समोर, पोलिसांच्या समोर मारहाण केली. त्याचं C C T V footage मला द्या असं मी म्हणते, पण दे दिलं जात नाही आहे. हा गंभीर आरोप आहे अत्यंत. आणि त्या ठिकाणी डी पी डी सीची मीटिंग चालू होती, ते धनंजय मुंडे होते. आता ज्या करुणा मुंडे म्हणतायत ते शंभर टक्के खरं मी म्हणत नाही आहे, पण त्याची शहानिशा करा ना. त्यांना जर मारहाण झाली असेल त्या म्हणतायत, आणि त्यांनीसुद्धा साक्षीदार आणावेत की असं असं मारहाण झाली म्हणून, पण सी सी टी व्हीच्या फुटेज का नाही देत त्या दिवशीचं? एका म्हणजे धनंजय मुंडे यांच्या पत्नीला वाल्मिक कराड हा मारहाण करतो, शिव्या देतो, कोणी असं एखाद्या स्त्रीला अशा प्रकारचं जाहीर कलेक्टर ऑफिसमध्ये मारहाण होत असेल तर गंभीर आहे अत्यंत गोष्ट ही. आता याच्या पलीकडे याचं उत्तर द्या ना धनंजय मुंडे, तुम्ही काय चाललंय काय हे? म्हणजे एका पाठोपाठ एक त्यांच्यावरती एवढे आरोप केले जातात, पण हे ढिम्म हलायला तयार नाही. का मारहाण केली? तर मा त्यांना त्यांचं म्हणणं की बीडला मला मला राहूनच दे दिलं जात नव्हतं आणि मुंबईला सुद्धा मला वारंवार पोलीस घेऊन जात होते चौ पोलीस चौकीमध्ये काही ना काही चौकशीसाठी, माझ्या मनावरती एक प्रकारचा ताण आणण्यासाठी, प्रेशर आणण्यासाठी, मा मा माझ्यावरती एक दहशत निर्माण करण्यासाठी, असा त्यांचा आरोप आहे आणि त्याला उत्तर दिलं पाहिजे. घरगुती हिंसाचार, कौटुंबिक हिंसाचार हे केवळ घरगुती प्रकरण राहत नाही. जेव्हा कोर्ट जेव्हा तक्रार केली जाते तेव्हा आपण एका स्त्रीच्या मागे उभा राहतो. समाज म्हणून आपलं ते कर्तव्य आहे. हिंसाचाराची शिकार होत असेल एखादी तरुणी, पण त्यांनी असा आरोप केला की माझ्या बहिणीवरती अत्याचार झाले, आईला सुद्धा त्रास दिला, गैरवर्तणूक केली, हे गंभीर आहे सगळं. आता याच्या पलीकडे कोणचे पुरावे पाहिजेत, कोणत्या फॅक्ट्स पाहिजेत की ज्याच्यामुळे धनंजय मुंडे यांचा राजीनामा होईल? काय काय अजून काय करणं आवश्यक आहे? मी तुम्हाला दोन तीन उदाहरणं सांगतो. ती उदाहरणं अशी आहेत की बघा, गोपाल कांडा नावाचे एक मंत्री होते जे हरियाणामध्ये होते, काँग्रेसच्या सरकारमध्ये मंत्री होते. त्यांच्या त्यांनी एका बाईच्या संबंधात त्यांच्यावरती आरोप झाला, मग त्या बाईने आत्महत्या केली आणि मग त्यांना राजीनामा द्यावा लागला. ते तुरुंगातही गेले होते, पण राजीनामा द्यायला लागला मंत्रिपदाचा त्यांना. दुसरे एक मंत्री अमरमणी त्रिपाठी जे मंत्री होते आणि मधुमिता मला वाटतं एक एका स्त्रीशी त्यांनी ची हत्या झाली, त्या प्रकरणामध्ये ही हत्या झाल्यानंतर सुद्धा ते निवडून आले. नंतर मग तुरुंगात जावं लागलं त्यांना आणि मग त्यांनी त्यांच्या मुलाला उभं केलं, त्या मुलाचा पराभव झाला. पण हे उत्तर प्रदेशमध्ये हे गृहस्थ मंत्री होते आणि एका बाईचा खून झाला होता, संपूर्ण राज्यात ते प्रकरण गाजलं होतं. आपल्याला महाराष्ट्राचा उत्तर प्रदेश करायचा का असा? उत्तर प्रदेशचेच माजी मुख्यमंत्री के माजी केंद्रीय मंत्री आणि राज्यपाल, मग राज्यपाल झालेले एन डी तिवारी हे एकदा राज्यपाल असताना प्रवासाला कुठेतरी निघाले आणि मध्येच ते गायब झाले.
त्यांचे एका स्त्रीशी संबंध होता आणि आपला तो संबंध नाही असं ते म्हणत राहिले, ते लपवत होते. त्या स्त्रीने सांगितलं की माझा जो मुलगा आहे तो एन डी तिवारींपासून झालेला आहे. एन डी तिवारी त्याचा त्यांनी नकार दिला, कोर्टात गेलं प्रकरण, नाही नाही असं म्हणाले ते. शेवटी त्यांना पुढे ते मान्य करायला लागलं, कोर्टाने सिद्ध करून दाखवलं, कोर्टात सिद्ध झालं ते. महाराष्ट्रात आपल्याला अशी अवस्था आणायची का? महाराष्ट्रामध्ये जे मंत्री कायदे करतात त्यांचं वर्तन नैतिकतेला धरून असायला पाहिजे. नैतिकता म्हणजे कसं? सत्यकथन करणं. एखाद्या व्यक्तीच्या व्यक्तिगत जीवनात काही वादळं येतात, स्त्रिया येतात, पण ते कुठल्याही स्त्रीवर अन्याय करता कामा नये. एखादी म्हणजे पत्नी असेल आपली, बघ मला मा दोन दोन विवाह करता येत नाहीत, पण केले असले तर मान्य तरी करावं होतं तुम्ही. तुम्ही त्याची माहिती देत नाहीत ॲफिडेव्हिटमध्ये. तुम्ही खोटं बोलता आणि खोटं बोलणं माझ्या मते हे सगळ्यात भयानक आहे. ॲफिडेव्हिटमध्ये तुम्ही खरी माहिती देत नाही आणि पुन्हा साधू संतांना, साधू संत म्हणजे आधुनिक साधू संत जे म्हण म्हणवले ते कोणी शास्त्रींना भेटतं, एखाद्या महंतांना भेटतात, जाऊन देवदर्शनाला जातात आणि त्यामुळे आपली पापं धुवून निघतील असं यांना वाटत असावं. आता मुद्दा असा आहे की देवेंद्र फडणवीस जर बाहुबली असतील तर हे बाहुबली असताना आजही बीडमध्ये ज्या प्रकारच्या घटना घडल्या घडत आहेत, एक तर कृष्णा आंधळे मिळत नाही आणि त्याचे गुंड हाणामारी करतायत, धमक्या देत आहेत, काय चाललंय काय? मी बीड हा धनंजय मुंडे यांना आंदण दिलाय का बीड जिल्हा? त्यांची एवढी दहशत आहे तिथे, ती दहशत मोडून काढली पाहिजे असं माझं मत. कोणाचीही दहशत असताच कामा नये, कायद्याचा वचक असला पाहिजे. आणि जेव्हा स्वतः देवेंद्र फडणवीस म्हणतात की पुण्यात जाऊन ते म्हणाले अजितदादा आणि ते पिंपरी चिंचवडला की इथे खंडणीचे व्यवहार के केले जात आहेत आणि हे खपवून घेतलं घेता कामा नये, त्यांना मकोका लावा असं म्हणाले ते. मग तिकडे बीड जिल्ह्यात काय चालू होतं? खंडणीचे उद्योग चालू होते. मग तुम्ही जर असं म्हटलंय मकोका लावा, खंडणी मागणारी नव्हती, आणि मग खंडणी जे मागतायत वाल्मिक कराड आणि त्याचे गुंड, त्यांच्यावर तुम्ही केसेस केला, पण त्यांचे आका कोण होते? ते मोकळे कसे आहेत? त्यांच्यावर कारवाई का नाही? त्यांना मंत्रिपदातनं डच्चू का मिळत नाही? हा खरा प्रश्न आहे.
करुणा मुंडे यांच्या या प्रकरणातून धनंजय मुंडे यांची प्रतिमा आणखीनच मलिन झाली असं माझं स्पष्ट मत आहे. आता तुम्हाला हे सांगतोय की अजूनही त्या चाटे जो एन सी पीचाच तालुकाध्यक्ष त्याचा मोबाईल मिळत नाही, संतोष घुले जो आहे त्याचा मोबाईल ओपन होत नाही आहे. काय चाललंय काय ते बघा. आणि अजून एक शेवटची गोष्ट जी सांगणं आवश्यक आहे की कृषी साहित्याच्या ज्या खरेदीमध्ये डी बी टीच्या माध्यमातून खरेदी करायला पाहिजे होती, अंजली दमानिया यांनी आरोप केले, त्याच्या अगोदर एका चॅनलने आरोप केले होते ते, तर धनंजय मुंडेने हे आरोप फेटाळून लावले, परंतु त्या चॅनलनी सुद्धा काही विक्रेत्यांशी कृषी साहित्याचं खत असतील किंवा बाकीच्या गोष्टींचे विक्रेते जे आहेत त्यांच्याशी बोलून दाखवून दिलं की ओव्हरप्राईस जास्त किंमत देऊन या सगळ्या गोष्टी घेतलेल्या होत्या. आता कापूस आणि सोयाबीनच्या साठी बजेटमध्ये एक हजार कोटींची तरतूद होती आणि या योजनेसाठी जे काही खतं असतील का ते गोष्टी घ्यायच्या होत्या वस्तू, त्या वस्तू ज्या होत्या म्हणजे नॅनो युरिया असेल, नॅनो डी ए पी असेल, कापूस असेल, मेटाल्डिहाईड असेल, कापूस गोळा करण्याच्या पिशव्या असतील, या सगळ्या ज्या गोष्टी घ्यायच्या होत्या त्यामधल्या घोटाळ्यात दोनशे ऐंशी कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप झालेला आहे. अंजली दमानिया यांनी केला, चॅनेलवाल्यांनी केलेला आहे आणि आता व्यापारीही म्हणतायत की हे घोटाळा झाला आहे एक प्रकारे. आता बघा, तर त्याच्यावरती धनंजय मुंडे हे वस्ताद असल्यामुळे काय म्हणाले बघा, ते काय म्हणाले की मुख्यमंत्र्यांचीच परवानगी घेतली होती की ही खरेदी डी बी टीतनं वगळण्यासाठी त्यांनी मान्यता घे घेतली होती, पण तेव्हाचे कृषी सचिव अनुपकुमार व्ही राधा, तत्कालीन कृषी आयुक्त प्रवीण गेडाम आणि रवींद्र बिनवडे यांनी त्याला विरोध केला होता या सगळ्या योजनेला आणि ते त्याच्यातले एक्सपर्ट्स होते. पण त्यापैकी व्ही राधा यांची या चौघांची तिथनं उचलबांगडी झाली, बदली झाली त्यांची आणि व्ही राधा आणि धनंजय मुंडे यांची कॅबिनेटमध्येच खडाजंगी झाली चांगली. आणि मग हे सगळं व्ही राधा आणि बाकीच्या लोकांना बाजूला सारून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादांच्या मार्फत सगळं रेटून नेलं धनंजय मुंडेंनी आणि हे सगळं स्कॅम झालं. आता दमानी यांच्या आरोप फेटाळताना धनंजय मुंडे म्हणाले की नॅनो युरिया, पंतप्रधान मोदींनीच म्हटलं होतं नॅनो युरिया युरिया घेतलं पाहिजे वगैरे. प्रश्न काय होता, नॅनो युरिया हे घे खरेदी करण्याचा कोणी आक्षेपच घेतला नाही. प्रश्न असा होता की त्याच्या खरेदीमध्ये जे भ्रष्टाचार झालेला आहे त्याच्याबद्दलचा प्रश्न होता. आता हे काय करतात की लगेच मोदींचं नाव घ्यायचं, मोदींचा जय जयकार करायचा, मोदींनी भ्रष्टाचार करायला सांगितलं होतं. जेव्हा काँग्रेसच्या काळात भ्रष्टाचार होता आणि डी बी टी योजना तेव्हा लागू केली जात नव्हती इफेक्टिव्हली, आणि मी आम्ही ती केली कारण आम्हाला भ्रष्टाचार संपवायचा होता. एक रुपयातले म्हणजे शंभर पैसे, एक रुपया दिला तर एक रुपया गेला पाहिजे लोकांपर्यंत असं आमचं म्हणणं होतं आणि म्हणून डी बी टी योजना आम्ही आणली, जॅम योजना आणली असं मोदी म्हटलं. आणि स्वतः धनंजय मुंडेंनी काय केलं की डी बी टीलाच वळसा घातला. कारण काय की त्यांना विशिष्ट लोकांकडनं खरेदी करून त्यामध्ये घोटाळा करायचा होता असा आरोप आहे. बघा हे काय करतायत. आणि दुसरी गोष्ट अशी की उच्च न्यायालयाने सुद्धा डी बी टी धोरण का बदललं याचा खुलासा सरकारकडे मागितलेला आहे. आता डी बी टीत घोटाळा, पीक विम्यात घोटाळा, औष्णिक वीज केंद्रातल्या राख खरेदीत घोटाळा, हे सगळं मुंड्यां धनंजय मुंड्यांना चिकटलेले हे आरोप. त्यांनी कितीही फेटाळलं, कितीही नैतिकतेचा आव आणला, समाजाच्या मागे लपण्याचा किती प्रयत्न केला, नामदेव शास्त्रींच्या मागे राहून लपण्याचा प्रयत्न केला, एखादा गुणवंत वकील आपल्या बाजूने भूमिका मांडण्यासाठी पुढे केला, तरीसुद्धा धनंजय मुंडे यांची प्रतिमा अत्यंत खराब झाली आहे, कलंकित झालेली आहे. आणि जे अजितदादा म्हणतायत की नैतिकतेने काम केलं पाहिजे, आपण स्वच्छ चारित्र्य असलं पाहिजे, असं राष्ट्रवादीच्या अधिवेशनात अजितदादा म्हणाले. आता ही यांची नैतिकता कुठल्या प्रकारची आहे? आणि अजितदादा सांगतायत की नैतिकतेने वागायला पाहिजे, हा एक ग ही एक गंमत आहे, ठीक आहे, पण आता ठीक आहे, त्यांना साक्षात्कार झाला असेल नव नैतिकतेचा. पण देवेंद्र फडणवीस हे जर बाहुबली असतील तर ते का घाबरतायत धनंजय मुंडेंवर कारवाई करायला? का त्यांना आणि अधिकाधिक बदनाम ते व्हावेत आणि मग कारवाई करायची अशी त्यांची योजना आहे? पण आज अशी गोष्ट आहे की करुणा शर्मा किंवा करुणा मुंडे म्हणतात, त्या करुणा मुंडेच माझं नाव आहे, करुणा धनंजय मुंडे यांच्यावर जो ज्या प्रकारचा अन्याय झाला आहे त्याची दखल कोर्टाने घेतलेली आहे. आता निदान देवेंद्र फडणवीस यांनी उशीर करू नये, नाहीतर दिवसेंदिवस महायुती सरकारची बदनामी आणखीनच होत राहील. धनंजय मुंडेंना लवकरात लवकर मंत्रिमंडळातून डच्चू देणं आणि त्याच्यानंतर त्यांची आमदारकीसुद्धा बरखास्त होऊ होऊ शकते का हे बघणं हे महत्त्वाचं आहे. धनंजय मुंडे हे जर मंत्रिमंडळातनं गेले तर काही महाराष्ट्रावरती घोर संकट कोसळणार असं अजिबात नाही, महायुतीमध्ये हाहाकार मारणारे असं अजिबात नाही. मग तरीसुद्धा त्यांना संरक्षण का दिलं जात आहे?
हा प्रश्न अजितदादांना विचारला जाईल. आणि अजितदादा आम्ही नाही प्रश्न विचारत, प्रताप सरनाईक जे मंत्री आहेत या मंत्रिमंडळातले तेच आक्षेप घेत आहेत, सुरेश धस आक्षेप घेत आहेत त्यांच्याबद्दल, प्रकाश सोळंकी बोलत आहेत त्यांच्याबद्दल, नमिता मुंदडा बोललेले आहेत त्यांच्याबद्दल. कोण बोलायचं थांबलेलं आहे? आणि पंकजा ताई मुंडे यासुद्धा काही धनंजय मुंडेंच्या खूप बाजूला आहेत, खूप बाजूने लढत आहेत, अशातला काही भाग नाही. मग बाहुबली देवेंद्र फडणवीस का घाबरत आहेत? त्यांना आपलं बाहुबल सिद्ध करण्याची संधी आलेली आहे. तुम्ही कारवाई करा, तुमचं कौतुक होईल त्याबद्दल. आणि म्हणून अजितदादांच्या कोर्टात हा चेंडू टाकून उपयोगाचा नाही. मुख्यमंत्री कोण आहेत तर देवेंद्र फडणवीस आहेत. नरेंद्र मोदींनी सांगितलं आहे की चारित्र्य, नैतिकता, स्वच्छ कारभार हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मग देवेंद्र भाऊ, तुम्ही देवाभाऊ तुम्ही ऐकताय ना, तुम्ही देवेंद्र मोदी साहेबांचं ऐकता, तुम्ही त्यांचे पट्टशिष्य आहात, तुम्ही बाहुबली आहात महाराष्ट्राचे, कारवाई करा तुम्ही. तुम्ही कारवाई करावी अशी सुरेश धस यांची इच्छा आहे, त्यांची मागणी मान्य करा. ते एकदा डोकं खायला लागले की थांबत नाहीत असं तुम्ही म्हणताय ना, मग अजून किती डोकं खायची वाट बघताय तुम्ही? करून टाका धनंजय मुंडेंवरती कारवाई, एवढंच आवाहन आहे. इथेच थांबण्यापूर्वी Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, बेल आयकनचं बटन दाबा शेजारचं, आणि जास्तीत जास्त प्रमाणात हा व्हिडिओ शेअर करा, एवढी विनंती करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.